हे कसं टेस्ट करणार?
दर लवकर.
बोटाच्या टिपवरती दे बाबा.
तू बोट पुढे कर.
अरे पण कच्चं बेसन कसं टेस्ट करू मी? बस बस बस. करू शकतो, करू शकतो. चांगलं आहे.
तिखट मीठ विचारलं, चांगलं आहे ते मला पण माहित आहे.
तिखट मीठ आहे आहे मला तरी लागतं.
तू तिखट अजून अजून तिखट हवंय का तर
नको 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 नको. बनत आहे फ्रेंड्स लंच. आणि लंचमध्ये हे काय पूजा बनवते? I think हे पिटी बनवते. मग
पोळा.
डाळ भात ऑलरेडी बनवून झालाय. त्यासोबतच
Welcome to the new vlog. Good morning, good afternoon. आज बाबाला खूप ओरडा भेटलाय, खूप जास्त. मी ना ऍक्च्युली तिला शिस्त लावण्याचा प्रयत्न करते, प्रयत्न नाही ऍक्च्युली लावतेच आहे. ती खूप हट्टी आहे, खूप म्हणजे खूप. ती जरा सुद्धा ऐकत नाही. म्हणजे तिला साधं सांगितलं ना भाव्या इथे तरी ती नाही ऐकत. तिला खूप मन काय ना काहीतरी आमिष दाखवून ते खूप नाही ऐकत, ती पटकन नाही ऐकत.
खाली बस किंवा उठ म्हटलं ते पण हा
त्याच्यामुळे थोडंसं ना तिला दबाव. आणि असं होतं की आम्ही दोघंच असतो, एक जरी हे झालं की लगेच दुसरा जाऊन घेतो तिला, असं होतं. आणि हे पहिल्यापासून होत आलं, त्याच्यामुळे असं झालंय की ती ऐकत नाही.
ते ऐकायला आले आपण तिच्याबद्दल सांगतोय ते.
तुला काय सांगितलं? तिला मी ऍक्च्युली खेळणी काढून दिली होती, वरती ठेवली होती ती खेळायला. तर ती खेळली, सगळं काढलं तिने. तिला जेवढा पसारा करायचा होता कर म्हटलं, काही प्रॉब्लेम नाही. पण तिने नंतर तिला मी सांगितलं भाव्या एक एक खेळणे उचलून ते त्या बॉक्समध्ये ठेव. ती ऐकतच नव्हती. I know ती पटकन ऐकणार पण नाही, ती गोष्ट तिच्यासाठी ती नवीन आहे. पण तिला मी सांगते, मी तिला शिकवते, पण ती ऐकतच नव्हती. म्हणून मी तिला दोन फटके मारले आणि तिच्याकडून ते करवून घेतलं. आणि तिला सांगितलं याच आजपासून तू किचनमध्ये यायचं नाही, किचनमध्ये आलीस तर तुला अजून ओरडा भेटणार. तू बघ तिथे विभीष लावून दिलं, विभीष बघत बसायचं. आता ती विभीष बघत बसली. म्हणजे थोडंसं तिला ओरडण्याचा धाकात ठेवण्याचा प्रयत्न केला.
ते सगळं उचललं पण तिने,
हा, आणि सर्व उचललं पण ते.
जे पण खेळणे तिने पूर्ण घरभर.
खूप रडली ती त्या गोष्टीसाठी, नाही करणार म्हणून. पण मी पण तिचीच मम्मी आहे, शेवटी मी करवून घेतलं. हे नाहीये की काय बोलतात ते इगो की मी करून घेतलं, पण जस्ट तिला ते शिकवण्यासाठी करून घेतलं.
राग किंवा हे हा
म्हणजे नेक्स्ट टाइम पासून ती जी खेळणी काढेल तिला तसंच सांगायचं की ते बॉक्समध्ये ठेव.
म्हणजे पसारा केलेला स्वतःच आवरायला शिकायचा.
हा,
आणि मी पडलो जरा पण मध्ये.
पडत होतास
नाही, मी मध्ये मध्ये बघून बस ती होतंय का नाही.
मग तुला पण फटके होते.
नाही, मी मध्ये नाही पडलो फ्रेंड्स, नाहीतर मग तीच सवय लागेल. एक ओरडतो तो दुसऱ्याकडे जाऊन लगेच नॉर्मल व्हायचं. I love you बेटा, मम्मा लव्स you.
पूर्ण राऊंड परतवला, जरा पण सोडला नाही.
येस, त्याचा पूर्ण घरभर मस्तपैकी सुगंध सुटलाय फ्रेंड्स पोळ्याचा. बाय the way, आज पूजा आपण काय करणार आहे?
काय करणार आहे?
तर बाहेर जायची तयारी.
हा,
काय बेटी, उचलून नंतर बेटा. Here it is friends, बेसनचा पोळा आणि चपाती. हा व्यक्ती बेसनचा पोळा पण भातासोबतच खाणार आहे. मग पूजासोबत राहून राहून फ्रेंड्स मला पण भात खायची सवय लागली आणि माझ्यासोबत राहून राहून पूजा पण थोडीशी आजकाल बाजरीची भाकर खायला लागली आहे की नाही पूजा? है ना? दादासोबत आज कोण जेवायला बसलाय? हे काय फ्रेंड, चपाती आणि बेसनचा पोळा मला देते तू? Thank you बेटा. मम्माला बोल पाणी दे.
दर इथे, दर हर्षला दे. सांडू नको हा. सांडू नकोस.
हळू हळू, शाबाश, very good, thank you so much बेटी. तर फ्रेंड्स मी हे ट्रेनचे कोचेस चेक करत असतो, कोणत्या डब्यात काय फॅसिलिटी असते. तितक्यात खूप जोरात पूजाचा ओरडायचा आवाज आला.
ये इथे दाखवते, ये ये दाखवते, हात दे.
किती भीतीदायक पूजा आरडाओरडा करते.
हा ये हात दे, दाखवते, ये.
हा
फिर फिर फिर.
मी फिरून काय करू? हा काय?
तू बस इथे, बस बस.
अरे हा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
कळलं कळलं का?
तू केलं ते? बघ कुठं झालं बोटाला, बोट पिरगळला.
पूर्ण फिरगळलंय.
हा बेटा
तिचं इंटेन्शन वाईट नव्हतं, ती डान्स करत होती, पण दुसऱ्याला पण बघायचं असतं डान्स करायचंय नाही करायचंय.
एक मला का कर, तिला मम्माच पाहिजे तरी पण.
उगाचच.
<laughs> तुला काय नाही बेटा, मम्माला झालंय. सॉरी बोल बेटा मम्माला, मम्माला सॉरी बोल बेटी. Ticket fare friends 1223.6 पडले आपल्याला. आणि कुठे जाणार आहे आपण, कधी जाणार आहे ते समजेलच आपल्याला उद्याच्या व्लॉगमध्ये. आत्तासाठी फ्रेंड्स मी रिटर्न तिकीट ह्याच्यावरती चेक करत होतो तर ऑप्शन काही भेटला नाही आणि आपलं हे खूप सारं वेटिंगमध्ये आहे. ओके येस, कुठलची तयारी चालू आहे मॅम?
मार्केट उद्या सकाळी निघायचंय ना,
पहाटे हो का रे?
भाजी सब्जी आणून काय उपयोग आहे?
मग तू उद्या सकाळी येशील? ठीक, नाही तर तिथंच भेट डायरेक्ट स्टेशनला.
भव्यला रेडी करून
Bujju is sleeping friends. आपण व्लॉग अपलोड करत बसलोय कालचा, प्रोसेसिंगला वेळ लागत आहे. Don't know update आलं आहे ॲप्लिकेशनचं का काय इश्यू आहे. Will try to resolve it. नाहीतर एक चांगला ऑप्शन आला आहे डोक्यात, पण त्याच्यासाठी सध्या आपण रेडी आहे EMIसाठी.
ना जाऊन येतो.
Yes, take care, go safely.
इथल्या इथे जाते.
काय? अच्छा ठीक आहे, तुला सॉरी फील झालं तेच मोठी बात आहे. ते लाटणं खेळता खेळता त्यांनी खाली फेकून दिलं, त्यासाठी ती स्वतःहून सॉरी बोलते अँड it's very good. हां, आणि ते पोळपाटणं पण ह्या साईडला त्यांनी फेकलंय, तर it's okay बेटा, नंतर काढू आपण, ठीक आहे. त्यासोबतच it's evening time friend. Bhavya उठली आहे झोपेतून, मी थोडा वेळ बसलो अजूनपर्यंत कालच्या व्लॉगचंच चालू आहे फोनमध्ये अपलोडिंगचा प्रोसेस. तर भाव्या लावू, थांब ना बेटा, अजून अपलोडच झाला नाही, काय लावू भाव्या, अपलोड तरी होऊ दे पहिला. अरे बाळा, पहिला अपलोड होतं टीव्हीवरती, मग आपण ते बघतो. हा बघितलं बेटी, बघितलं. <laughs>
काय करते? ब्लाऊज वालीकडे जायचं आणि बाकी छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या आहेत, पैसे काढायचे आहेत आणि मग येते.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चालेल, काहीतरी आण स्नॅक्स सोबत.
हा, सप्रेकडूनच आणते मग.
हा ठीक आहे ठीक आहे.
मग बोल ना.
तिनेच फोन घेतलाय, ती बोलते तुझ्याशी.
ठीक आहे, चल मी मेडिकल मध्ये जाते, तिथं खोकल्याचं औषध घेते, आपली खोकल्याची.
माझं पण आण, माझ्यासाठी पण एक खोकल्याचं आण.
हा हा, मला फक्त ते फोटो पाठव बॉटलचा आणि तीच गोळी घेते.
तिला
हा चल बाय.
किती तिला तूच पाहिजे.
बोल बुबू.
उठल्या उठल्या पूजा तुला शोधायला लागली सगळीकडे.
हा मग दे ना तिला खायला वगैरे दे ना, चपाती गरम करून दे ना, तिला भूक लागली असेल.
अरे ते ठीक आहे, पण तिला तू पाहिजे कधीपासून.
हो मी येते, झालं, येते मी, चल बाय. फोटो पाठव खोकल्याच्या औषधाचा.
हो य, चल बाय. ठेवला. पूजा येईलच फ्रेंड्स थोड्याच वेळात. आपण पाठी बघू शकतो मी चहा प्रिपेअर केला आहे, ब्लॅक टी. जस्ट मी सकाळीच आज रील बघितली होती, त्याच्यामध्ये असं होतं की छन्नी यांनी कॅन्सर होण्याचा चान्सेस आहे, तर तुम्ही चहा नाही पित बिलकुल पण, it's very good okay. पण जर चहा पिताय आणि तुमच्या घरी छन्नी आहे जिला जाळी प्लास्टिकची आहे, तर please I heartily request friends, ती प्लास्टिकची छन्नी बदलून टाका, because ती अजिबात चांगली नाही आहे. गरम गरम चहा गाळणीला लागून लागून ते प्लास्टिक पिघळून वगैरे तुमच्या चहामध्ये नको यायला, आणि मग त्यांनी जाऊन पुढे कॅन्सरचे चान्सेस अजिबातच नको व्हायला. त्यासाठी फॉर सेफ्टी रिझन्स प्लास्टिक ही आपली स्टीलची जी जाळी असते ना, अशा अशा जाळीवाली छन्नी घ्या. ओके, हे घे थोडासा, एकदम थोडासा.
मैंने काफ़ी मार्केट में ट्राई करा था कि मुझे PS4 slim mill जाए।
okay,
PS4 fat मुझे प्राइस में मिलता था, पर PS4 fat लेने का फ़ायदा।
सोया चिप्स friends आणि मुरकुरा. मा कशाला थांब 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 बोलून बघ पटपट सगळं आवरायला लागली. <laughs> इतकी घाबरली तुला, किती गोष्टी आवरून ठेवायला लागली पूजा.
बरं आहे, चांगली आहे गोष्ट. पाणी आला, टाकी ना लावलीस?
आत्ताशी आलाय, कधीपासून फोन करतो तुला.
अरे मी येतच होती, इथेच होती. गरम आहे हा हर्ष. त्याने विचारलं, त्याच्याकडून घेतो ना, तो विचारत होता मिस्टर नाही आले? म्हटलं नाही.
पूजा बघ, राडा बघ. तरी तो तरी तरी बेल वाजली ना तरी तिने बऱ्यापैकी इकडचं आवरून डब्यात टाकलं, डब्बा बंद पण तिनेच केलाय.
ते कोणी काढलं? हा कोणी केलं? ती खेळणी कोणी काढली? कोणी काढली? कोण आवरणार?
मी नाही बेटा, माझ्याकडे नको बघू. मी तर रोजच आवरतो. मम्माला सांग कधीतरी काम करायला.
मम्मा रोज काम करते म्हणूनच तो दमली आहे.
हा,
Thank you बेटा.
खूप वेळ झाला फ्रेंड्स, पूजाला मिस करते यार.
बजे की पकड़ेंगे तो एक मिनट, उसके बाद 6:39 की है, वो कितने बजे छोड़ रही है? CST 7:30, तो वो पकड़ेंगे क्या 6:39 की?
फ्रेंड्स, आपल्याला सोनाली पण जॉईन करणार आहे फ्रेंड्स, उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेलच.
मतलब सैग लेगी ना,
पण पूजा तिला विचारते तू क्या केल्याने वाली, अजून आपलंच पॅकिंग झाली नाहीये.
सैग लेगी ना तू? तो मतलब तू ड्रेस वगैरह कैसे क्या क्या लेने वाली? येलो वाला ड्रेस है क्या तेरे पास? ज्या दिवशी आपण उतरणार त्या दिवशी फर्स्ट आपण नदीवरती जाणार आहे.
आपण थोडं सेटल होणार तिकडे रूम बिम बघून, तो थोडं मार्केटमध्ये
हा रुक, सुन, तू भी सुन ले सोनाली, तू भी सुन ले.
फिरणार, ठीक आहे.
हा
थोडं आजूबाजूची जागा एक्सप्लोअर करू.
हा, म्हणजे सॅटरडेला मॉर्निंगला
दुसऱ्या दिवशी सकाळी जर असं चालत असेल, सॅटर्डेला जमत असेल तर तिथं नदीवरती सकाळी जाऊ, तिथून मग थोडं फ्रेश होऊन मग आपण मेन ठिकाणी जाऊ.
2 रात्र आपली राहणार तिथे, म्हणजे संडेला आपण सकाळी येणार.
हो
सुना तूने तर कोण समजा.
समझ गया.
हा
बेटा, तू एक्सायटेड आहे उद्या जायला? तू हॅपी आहे? तुला मजा येणार फिरायला? हो, ट्रेनची मजा घेणार तू? अरे वा, तू किती विंडो. पूजाने सर्व क्लीन करायला काढलंय फ्रेंड्स रात्रीचं, because उद्या आपण जाणार आहे कुठेतरी पहाटे. त्यासोबतच पूजा, आत्ताशी जे नोटिफिकेशन आलं की आपलं तिकीट कन्फर्म झालंय.
बरं झालं.
वेटिंग लिस्टमध्ये होतं फ्रेंड्स, आणि मला वाटलेलं की होईल की नाही. बापरे, इथे बघा, मी ओल्या कपड्याने पुसले पूजा,
आणि डाग कुठे गेले होते?
कसले डाग आहेत. तर फ्रेंड्स, जे सीट्स बुक झाले ते ॲक्च्युली वेगवेगळ्या सीटवरती, मला अजून कन्फर्म नाही कन्फर्म झाले की नाही, because ॲप्लिकेशनमध्ये अपडेटेड नाही आहे. मेसेज आला आपल्याला की आपलं तिकीट बुक झालंय. तर आपले सीट नंबर 31, 35, 32. तर 31 आणि 32 वरती पूजा आणि सोनाली बसेल, 35 वरती मी बसेल बुग्गूला घेऊन.
खरंच घेतलंस तू बुकुला?
मी तिला घेऊन बसेल माझ्यासोबत. आता ती बसेल की नाही ते वेगळी गोष्ट आहे, पण मी प्रयत्न तर करेल. पण ते बनवायचे. काय झालं कुशवाला? काय झेप्टोवरून ऑर्डर केलं होतं फ्रेंड्स पूजाने, उद्यासाठी लागणाऱ्या काही गोष्टी आहेत. काय? हा गेले.
भेटतच नाहीये, भेटले तर लगेच दिसते.
<laughs> किती छान वाजवते बेटा.
तर ती गेली, ती पूर्ण फुगलेली.
पूजा किती भयानक आवाज देतेस, जरा प्रेमा.
हे बाई, इकडून हवा जायला लागली ना.
हा मग ठीक आहे, तू त्या दिवशी सांगितलंस भाकर फुगली तर मला समजलं. छान दिसते फ्रेंड्स, बघा भाकर फुगलेली. आपण येईपर्यंत उशीर झाला. किती जोरात आवाज येते ना, हर्ष पळत यायला होता का बाईला काय दिसलं का, काय चटका लागला का काय? काय नाही बेटा, सगळं ठीक आहे. मम्माची भाकर फुगली.
मम्माची भाकर फुगली, मम्माची भाकर फुगली. अच्छा, कॉंग्रॅट्स कॉंग्रॅट्स. जा मम्माला कॉंग्रॅट्स करून ये. परत यायचा हा जेवायला.
Thank you.
चला बसा. संपलं फ्रेंड्स, भाव्याने सगळं खाल्लं. बेसिनमध्ये ठेवणे बेटा, बेसिनमध्ये ठेवणे, बेसिनमध्ये ठेवणे. कोणती भाजी आहे?
ती काल होती ना, त्याच्यात मसाला टाकून बोलले असते करून.
ओ वाव. डाळ भात खाण्याला आपल्याला त्यांच्या पाठी पळावा लागला, बट ह्याच्यासाठी हे स्वतःहून इथे येऊन बसलेत. Very good. Dinner वगैरे करून फ्रेंड्स सगळं आवरून now it's time to sleep. पटपट झोपून जाऊ. आता पूजाने पण तिथे पॅकिंग चालू केली आहे. बघू थोड्या वेळात झोपून जाईल, मी ब्लॉग एडिट करत बसेल आणि उद्या सकाळी आपण निघू आपल्या जर्नीवरती. If you have any guesses please do comment. बघू कमेंट राईट बसते का, कुठं चाललं आहे ते. ओके, भेटू आपण सगळे फ्रेंड्स उद्या नवीन ब्लॉगमध्ये. I hope you enjoyed watching this vlog. बघितलं आपण किती मम्मी इम्पॉर्टंट आहे. मला पण ते फार आवडलं फ्रेंड्स बाबा, रिअलाईज जेव्हा झालं तेव्हा. इतका वेळ दिलात फ्रेंड्स आजच्या या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. बंद करू? हां, हे बघा ब्लँक स्क्रीन बघा आणि बुबूला काय दाखवायचं ते तिलाच माहिती. बीबी शे. आत्ताच जस्ट लक्ष गेलं फ्रेंड्स, आपण खिडकी बंदच नाही गेले. आज खूप सारे मच्छर आले असेल बघू घरात, है ना? मार मच्छर मार. मेला मेला मेला, पडला पडला, हा खाली पडला, खाली पडला पडला. Very good. मी खिडकी बंद करतो. ओके, मग त्यासाठी तुला उतरावं लागेल बेटा मांडीवरून. चला उतरा. मी खिडकी नको बंद करू, करावी लागेल बेटा. Bye bye friends, good night, take care, have a great day. ही भाव्याची उशी बाजूला घेऊन झोपा.